13 मे रोजी राहुरी तालुक्यामध्ये सकाळी 7 वाजता लोकसभा मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. राहुरी तालुका मतदारसंघात सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत अवघे 4.5% मतदान झालं होतं. तर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि सोनालीताई तनपुरे तसेच माजी खासदार प्रसाद तनपुरे आणि उषाताई तनपुरे यांनी रांगेत उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावलाय. लोकशाहीचा उत्सव म्हणजे मतदान प्रक्रिया नगर दक्षिण मतदारसंघात साजरा होतोय. नगर दक्षिण मतदारसंघात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे तर महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके या दोघांमध्ये चुरशीची लढत होतीये. दोनही पक्षांकडून जोरदार प्रचार करण्यात आलाय. प्रचारादरम्यान दोघांनी एकमेकांवरती आरोपांच्या फैरी देखील झाडल्या. मात्र मतदारसंघामधील नागरिक आपल्या मतामधनं कोणाला पसंती देणार हे निकाल लागल्यानंतरच कळेल. दुपारनंतर राहुरी तालुक्यात प्रत्येक बूथवरती मतदारांनी उत्स्फूर्तपणे प्रचंड गर्दी केल्याचं दिसलंय. दुपारी 12पर्यंत राहुरी तालुक्यात 29% मतदान झाल्याची माहिती प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सहपरिवार रांगेमध्ये उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावलाय. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. याप्रसंगी अपंग आणि वयोवृद्ध मतदारांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. दुपारपर्यंत अगदी शांततेत मतदान प्रक्रिया सुरू होती.
भारतातल्या कुठल्याही नागरिकाला, तो गरीब असो तो श्रीमंत असो, 18 वर्षाचं वय झाल्यानंतर मतदानाचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा अधिकार दिलेला आहे आणि या अधिकारातून आपण आपलं सरकार बघू शकतो. मतदान कोणाला करायचं हे तुझ्या नागरिक हे करतात, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण आपला मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे, एवढं आव्हान मी बस.
आज या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या उत्साहामध्ये मतदार या ठिकाणी मतदान करण्याकरता बाहेर पडलेला दिसतोय. खरं आम्ही कालपासून प्रकर्षानं बघतोय की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई ही शेवटी जनतेनं आता हातात घेतल्यासारखी दिसते आणि मोठा प्रतिसाद या ठिकाणं मतदानाला राहुरी शहरामध्ये, राहुरी तालुक्यामध्ये, राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडेच आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती उत्स्फूर्तपणे मतदार बाहेर पडलेला आहे. हा उत्स्फूर्तपणाच खरं बदलाची कुठेतरी नांदी आहे हा दाखवतोय.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर.
सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare. Mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.